बघा आमच्याकडे बिंदोरला नाव आले सोमदेव माता प्रसन्न आजी हनुमान शेठ पिंगले घोडिवली खालापूर फक्त बलदुरी शेठ उजवी एक बादली आणि 11,000 रोख रक्कम त्या बिंदोर स्वतःची बैला पाहिजे. बिंजोड बिंजोड बिंजोड. आणि आर्यन जयदास बोडके शंभू 35-35 ग्रुप हेदवली साईड डावी 2 बादल्या आणि 21,000 रोख रक्कम त्या बिंजोड त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिंजोड बिंदोड आर्यन जयदास बोडके शंभू 35-35 ग्रुप हेदवली फक्त बलदुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रोख रक्कम आहेत. आणि सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे साईड डावी 2 बादल्या 11,000 रोख रक्कम त्या बिंदोर यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. पाचवा नाव बिंदोला आहे खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे साईड उजवी 2 बादल्या अर्धा गोंडा बिंदोर आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि चौथा नाव आहे गारुदी प्रसन्न साईराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी साईड डावी 2 बादल्या आणि 11,000 रोख रक्कम आहेत. तिसरा नाव आहे मोईन रईस बापसेकर सावेले साईड डावी 2 बादल्या 14,000 रोख रक्कम आहेत. या सर्व बिंदूंना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
चला, ज्यांची गाडी जमली नावनोंदणी करून घ्या. नावनोंदणी चालू या ठिकाणी या. गाडी अडवा. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद.